नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं यासाठी महाराष्ट्र सरकारने हैद्राबाद गॅझेटला मान्यता दिली आहे. या हैद्राबाद गॅझेट विरोधातील याचिका आज उच्च न्यायालयाने फेटाळली. गॅझेटच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या शासन निर्णयाच्या विरोधात दाखल ही पहिली जनहित याचिका होती. 2 सप्टेंबरच्या या GR विरोधात एका वकिलानेही जनहित याचिका दाखल केली होती, परंतु हायकोर्टाने ती फेटाळली. हायकोर्टाचं म्हणणं होतं की जनहित याचिकेच्या कक्षेत ही याचिका येत नाही असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलं आहे. त्यामुळे न्यायालयाने सांगितलं की तुम्ही रीट याचिका करा, रीट याचिका सक्षम कोर्टापुढे तुम्ही दाद मागू शकता असं हायकोर्टाने म्हटलं आहे. त्यामुळे ती याचिका फेटाळली. त्यातून असा मेसेज म्हणजे मराठा समाजाला दिलासा मिळाला वगैरे वगैरे असं मेसेज चौकीकडे गेले, परंतु तशातला भाग नाही असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी आज मीडियाशी बोलताना सांगितलं की मराठा समाजाचा विजय झाला, मराठा समाजाला दिलासा मिळाला अशा बातम्या आज पसरल्या आहेत, त्यामुळे चुकीचा गैरसमज पसरत आहे असं भुजबळ म्हणाले. भुजबळ म्हणाले की आम्ही 4 ते 5 रीट याचिका दाखल करीत आहोत, त्याची सुनावणी लवकरच होईल. त्यामुळे म्हणजे आज मराठ्यांना दिलासा मिळाला वगैरे अशा ज्या बातम्या आहेत त्या गैरसमज पसरवणाऱ्या आहेत, गैरसमज पसरवणाऱ्या आहेत असं छगन भुजबळांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता या हैद्राबाद गॅझेटच्या विरोधातलं युद्ध जे आहे आता ते हायकोर्टात लढलं जाईल असं दिसतं आहे, कारण रिट याचिका दाखल होणार आहेत. छगन भुजबळ म्हणाले की हा जो GR आहे, हैद्राबाद गॅझेटचा GR, तो मागे घ्या, सरकारने मागे घ्यावं, नाहीतर त्यात आवश्यक सुधारणा कराव्यात.
पण आहे त्या अवस्थेतला हा GR आम्हाला मान्य नाही असं स्पष्ट भुजबळांनी सांगितलेलं आहे. भुजबळांनी, शरद पवारांनी या निमित्ताने प्रश्न केला आहे की बाबा आम्ही OBC समाजासाठी लढायचंच नाही का? एकूणच छगन भुजबळ OBC समाजासाठी ठामपणे उभे झाले आहेत आणि ही जी लढाई आहे ती लढाई आता न्यायालयातच लढली जाईल, हायकोर्टामध्ये लढली जाईल असं दिसत आहे. कारण न्यायालयाने स्पष्ट सांगितलं की तुम्ही रिट याचिका करा सक्षम कोर्टापुढे. GR विरोधात OBC समाज एकवटला आहे, तेवढ्याच ताकदीने मराठा समाजसुद्धा भिडला आहे. आणि तिकडे जे जो GR आहे त्या GRनुसार जे कुणबी प्रमाणपत्र द्यायची आहेत त्याची अंमलबजावणी सुरू झाली अशा बातम्या आहेत. एकूणच मराठा विरुद्ध OBC असं वातावरण तापलं आहे. आता यात कोण बाजी मारतं ते आपल्याला लवकरच कळेल. परंतु एकूणच आजच्या हायकोर्टातल्या निकालाने जो समज पसरला होता तो छगन भुजबळांनी दुरुस्त केला आहे. छगन भुजबळ म्हणतात की आम्ही रिट याचिका टाकत आहोत, त्यामुळे आता न्यायालयात हे प्रकरण कसं वळण घेते ते आपण पाहायचं.